शिवाजी सर नमस्कार, मी Uniplant Agri science मधून बोलते, श्रद्धा.
हा, नमस्कार मॅडम.
हा सर, आपलं केळीचा बाग आहे बरोबर ना?
हो हो हो.
बरं सर, युनिप्लांटचे बिग स्टॉक वापरण्याआधी कोणतं औषध वापरलं होतं सर आपण?
मी पोगा भरणे, बुंदा फेशियल.
बरं.
एक नंबर रिझल्ट आहे. परत तुम्हाला सांगतो मॅडम, मी ते आपलं मुळीचं ते गाठी येतात का लिमिटेड साठी, हा, लिमिटेड साठी बी आपल्या कंपनीचं औषध वापरलं होतं, चांगला रिझल्ट आहे.
हा, निमॅटोडचा. बरं बरं सर, केळीचं किती एकर क्षेत्र आहे सर आपलं?
हा. केळीची माझी टोटल 70 एकर बाग आहे.
बरं बरं, मग तुम्ही पूर्ण क्षेत्राला वापरलं होतं आपलं?
हा. हो हो.
बरं सर, कसा वाटला सर रिझल्ट?
रिझल्ट एक नंबर आहे कंपनी आपली.
बरं सर, आणि बुंदाचं जे आहे ते सेलोटेपचा एक प्रयोग केला होता बघा आपण.
हा. हो हो हो.
वापरण्याच्या आधी आणि दिल्यानंतर काय फरक दिसला सर?
मी टेप लावूनच हे केलं तर जवळजवळ 2 दिवसाला फरक चांगला पडतोय.
बरं, किती इंच तरी फरक दिसला सर?
हा. एक असं 2 इंच 2.5 इंच असं बुंद्याला फरक दिसतोय. आणि मी चिबड्या शेतीत वापरलं होतं ते बुंदा फेशियल.
बरं बरं. हो ना?
हो.
हो, मग कसं म्हणजे तुम्हाला दिल्यानंतर?
एक नंबर रिझल्ट आहे त्या औषधाचा.
<laughs> हो, म्हणजे आपले पहिला जे काही म्हणजे वापर करतेच बिग स्टॉकचे तुम्ही होते, त्याच्यामुळे म्हटलं चला सरांची एक प्रतिक्रिया जाणून घेऊ, काय वाटतं, काय रिझल्ट वाटतो काय नाही.
हो हो. हा हा हा.
हो सर, धन्यवाद सर हा प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
हा, धन्यवाद. हा, ठीक आहे.
धन्यवाद सर.